नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class म्हणजेच ग्रामरच्या क्लासमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज सेशनमध्ये आपण gerund ओळखताना व त्याची वाक्यरचना बनवताना आपल्या काही चुका होतात, मग त्याच आपल्याला आज या सेशनमधून पाहून घ्यायचे. Gerund म्हणजे काय की तुमचा INGचा प्रकार. बघा, तुम्हाला मी ग्राफद्वारे दाखवतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. ING, मग आता ING कुठं लागतं? तुमचं जे वर्ब असतं कुठलं, बघा तुम्हाला वर्बचे तिन्ही फॉर्म लिहून देतो, टू गो, वेंट आणि गॉन. तुमचं ING हा प्रकार ह्या टूला नाही लागत, ह्या वेंटला नाही लागत, ह्या गॉनला पण नाही लागत, मूळ रूपाला लागतं. म्हणजे काय? गोइंग. हा लक्षात, म्हणजे क्रियापदाचं जे मूळ रूप आहे त्याला तुम्हाला काय करायचंय, ING प्रत्यय लावायचा. लक्षात ठेवा. आता त्या ING प्रत्ययाचे काय दोन प्रकार आहेत, लक्षात घ्या. व्हेरी सिम्पल कन्सेप्ट, कन्फ्युजन करून घेऊ नका. बघा, दोन कन्सेप्ट आहेत. एक म्हणजे आहे तुमचं प्रेझेंट पार्टिसिपल. समजून घ्या, गडबड करू नका. काय आहे प्रेझेंट पार्टिसिपल? बघा, आता हा काय प्रकार आहे? हा पण तुमचा INGचाच प्रकार आहे. काय INGचा प्रकार आहे. ज्यावेळेस तुम्ही continuous present tense, continuous past tense किंवा कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट tense ह्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही क्रियापद वापरता, त्याच्यानंतर जे तुम्ही वर्बला ING लावता, म्हणजे काळांमध्ये लक्षात ठेवा, जेव्हा काळांमध्ये तुम्ही म्हणजे टेन्सेसमध्ये जेव्हा तुम्ही क्रियापदाला ING लावता, मग ते प्रकार असतो तुमचा काय, प्रेझेंट पार्टिसिपल. वर्तमान काळाचा असेल तर प्रेझेंट पार्टिसिपल आणि भूतकाळाचा असेल तर पास्ट पार्टिसिपल. लक्षात ठेवा, कुठं काळांमध्ये. आणि काळ सोडून जर तुम्ही INGचा वापर केला तर ते काय राहील तुमचं gerund. काय काय राहील? Gerund. बघा काय राहील? Gerund, बरोबर. त्यालाच अजून एक नाव आहे, काय? Verbal noun. काय व्हर्बल नाउन पण म्हणलं जातं. कशाला? जेरंडला. लक्षात ठेवा, खूप किचकट नाहीये, व्हेरी सिम्पल. हा ग्राफ फक्त लक्षात ठेवा. प्रेझेंट पार्टिसिपल आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजे भूतकाळी रूप असेल तर तुम्हाला काय करायचंय, ING लावायचे, पण कुठं? टेन्सेसमध्ये. आणि वर्तमान काळी असेल तर टेन्सेसमध्येच ING. Okay, हा झाला फक्त टेन्सच्या रिलेटेड पार्ट INGचा. आता ज्यावेळेस तुम्ही tense सोडून जेव्हा कुठलं वापरता त्याला gerund आणि व्हर्बल नाउन म्हणतात. आता तुम्ही हा जो gerund आहे, तुम्ही वाक्याचा वाक्याचा तुम्ही कर्ता म्हणून पण वापरू शकता. जसं की बघा, for example, collecting coins is his hobby. बघा, कलेक्ट हे काय तुमचं वर्ब आहे, त्याला आपण काय केले? ING. Collecting coins is his hobby म्हणजे नाणी गोळा करणं हे काय त्याची हॉबी आहे. ओके, दुसरं एक बघू एक्झाम्पल, रेस्ट. सॉरी, बघा तुम्हाला थोडंसं डिटेल्समध्ये सांगतो. बघा, रेस्ट काय तुमचं वर्ब आहे, त्याला ING लावलं, रेस्टिंग is resting. म्हणजे इथं हे ING काय करतायत? वाक्याचा कर्ता म्हणून तिथं रोल प्ले करतायत, म्हणजेच काय तो जेरंडचा प्रकार आहे. ओके, इथला जो प्रकार तो नाही, तो डायरेक्टली तुम्ही काय करताय, वर्बला टेन्सेस मध्ये काय करताय तुम्ही सुरुवातीला घेत नाही ना, सब्जेक्ट नंतर ॲम is R नंतर मग वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि मग ING, आहे की नाही? असं त्याचं सूत्रानुसार तुम्ही करता काय टेन्सेस मध्ये. पण इथं काय झालंय की डायरेक्टली पुढे आलेले, फर्स्टला आलेले, म्हणजे काय करते की कर्त्याचा रोल प्ले करतोय. ओके, त्याच्यानंतर बघा, त्यानंतर आहे कर्म म्हणून. बघा, कर्म नाही, क्रियापदाचा कर्म म्हणून. काय क्रियापदाचा, हे लक्षात ठेवा, मी लिहून देतो ते लिहून घ्या. क्रियापदाचा कर्म म्हणून. बघा आता क्रियापदाचा कर्म काय, बघा एक वाक्य देतो मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. चिल्ड्रन लाईक, काय चिल्ड्रन लाईक कटिंग. बघा आता हे कट काय तुमचं वर्ब आहे. आता चिल्ड्रन लाईक कट असं होईल का? नाही होणार. मग हे काय तुमचं क्रियापद आहे आणि त्याच्यानंतर कटिंग म्हणजे जे वर्ब वापरलेले त्याला काय केलं आपण ING लावलेले, म्हणजे हा काय रोल प्ले करतो इथं, कर्म म्हणून. कटिंग म्हणजे children like cutting paper. Okay, बघा अजून एक एक्झाम्पल घ्या. He stopped. बघा he stopped, stop काय तुमचं क्रियापद आहे. त्याच्यानंतर he stop playing football म्हणजे त्यांनी फुटबॉल खेळणं थांबवलं. हा लक्षात, म्हणजे इथं कर्म म्हणून वापरलेलं. ओके, त्याच्यानंतर बघा शेवटचं, बघा शेवटचं जे आहे शब्दयोगी अव्यय पूरक म्हणून ING चा वापर केला जातो. बघा सिंपल कन्सेप्ट आहे, शब्दयोगी अव्ययाचे कर्म म्हणून.
अव्ययाचा कर्म म्हणून. बघा, he is fond of visiting temples. बघा, हे ऑफ काय आहे तुमचं? प्रिपोजिशन. आधी शब्दयोगी अव्यय समजून घ्या. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय की शब्दांना जोडणारे शब्द. ओके, आता इथं काय केलंय, फॉन्ड एक शब्द आहे, व्हिजिटिंग एक शब्द, त्याला जोडले कशाने? ऑफ. म्हणजे हे काय झालं तुमचं प्रिपोजिशन, म्हणजे शब्दयोगी अव्यय. त्याच्यानंतर तुम्ही काय करताय, क्रियापदाचं मूळ रूप आणि त्याला ING लावताय. तिथं पण काय Gerund हा रोल प्ले करतो. ओके, प्रेझेंट पार्टिसिपल नाही, म्हणजे he is fond of visiting. बघा, दुसरे एक एक्झाम्पल घेतो, खूप छान आहे. थिंक, थिंक, बघा बिफोर पण एक तुमचं प्रिपोजिशन आहे, त्याच्या पुढे आपण फर्स्ट फॉर्म घेतला आणि त्याला ING, म्हणजे थिंक बिफोर स्पीकिंग, म्हणजे बोलण्यापूर्वी विचार करा. हा लक्षात? म्हणजे पहिलं काय वाक्याचा कर्ता म्हणून, दुसरं काय क्रियापदाचं कर्म म्हणून, आणि तिसरं काय आहे शब्दयोगी अव्ययाचं कर्म म्हणून. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतर जी कुठली शब्दाची जात असेल ती घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.